आज आपण बघणार आहोत साऊथ इंडियन स्पेशल कैरीभात. ही रेसिपी जितकी खायला टेस्टी आहे तितकीच बनवायला देखील सोपी आहे. नमस्कार, मी रोहिणी, तुमचे रोहिणी होम किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे छान मी तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये राई, जिरं आणि हिंग आणि त्यामध्ये उडदाची डाळ 1 चमचा आणि 1 चमचा हरभऱ्याची डाळ टाकून छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. डाळ थोडी गोल्डन रंग येईपर्यंत परतली की त्यामध्ये सुकी लाल मिरची आणि कढीपत्ता टाकून पुन्हा परतायचे. त्याच्यानंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि इथे मी 1 वाटी कैरीचा किस घेतलेला आहे. इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तुम्हाला आंबट किती आवडते त्यानुसार तुम्ही कैरीचा किस घेऊ शकता. तोतापुरी कैरी ही जरा कमी आंबट असते, त्यामुळे तुम्ही थोडा जास्त किस घेतला तरी देखील चालेल. कैरी छान मऊ शिजल्यानंतर इथे हळद टाकून घेतली. हळद खूप नाही टाकायची, फक्त थोडा रंग येण्यासाठी हळद टाकली आहे. त्यानंतर इथे मी भात शिजवून घेतलेला आहे. इथे कुठलाही राईस वापरला, बासमती राईस, कोलम राईस वापरला तरी देखील चालेल. आणि हे छान आपण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकले. भातात ऑलरेडी मीठ टाकून मी भात शिजवून घेतलेला होता, त्यामुळे कमीच घातलं आहे. आणि छान मस्त मिक्स करून घेतल्यानंतर इथून वरतून कोथिंबीर टाकायची आहे. आणि जर भात उरला असेल तरी देखील त्या भाताची तुम्ही या पद्धतीने कैरी भात बनवू शकतात. आणि तयार आहे आपला कैरी भात. अगदी सिंपल आणि पटकन होणारी रेसिपी आहे. कैरीचा आंबटपणा, अधूनमधून दाताखाली येणारी हरभरा डाळ, उडीद डाळ याच्यामुळे भात अगदी चटपटीत लागतो. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बऱ्याच रेसिपींच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकतात. भेटूया पुन्हा अशाच नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.